आपले माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील, व्यासपीठावरचे सर्व मान्यवर, सर्व निमंत्रित बंधू भगिनी, सर्व पत्रकार आणि सहकारी मित्र, आज आपण आपल्या भागातल्या एका डेव्हलपमेंटच्या प्रश्नाच्या संदर्भात विचार करायला या ठिकाणी बसलेलो आहोत. माननीय शिवाजीराव आढळराव यांनी हा जो प्रकल्प आहे, पुणे नाशिक रेल्वेचा प्रकल्प, याच्या संदर्भामध्ये सविस्तर माहिती आपल्याला दिलेली आहे, मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे आणि हा प्रकल्प करण्यासाठी भविष्य काळामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे याच्या संदर्भामध्ये देखील विचार विनिमय करायचा. मुळामध्ये हे खरं आहे की या भागातून रेल्वे जाईल असं कधी कोणाला वाटलं नव्हतं, परंतु शिवाजीराव आढळराव पाटील खासदार झाल्यापासून त्यांनी या प्रकल्प होण्याच्या दृष्टिकोनातून जी जी पावलं टाकली त्याच्यामधून बरीचशी प्रगती झाली होती, परंतु अलीकडच्या काळामध्ये केंद्र सरकारने एक वेगळा निर्णय घेतला आणि आपला हा जो रेल्वेचा प्रकल्प आहे त्याच्यामध्ये बदल करायचं त्यांनी ठरवलं आणि त्यामुळं या प्रकल्पामुळं पासून आपण वंचित राहणार आहोत. आणि ज्याप्रमाणे प्रवासी असतील आणि विशेष करून हा प्रकल्पच मुळामध्ये शेतकऱ्यांचा शेतमाल हा लवकर मार्केटमध्ये गेला पाहिजे ही भूमिका ठेवून आपण आखलेला होता. साधारणपणानं हा प्रकल्प झाला तर पुण्यापासून तर नाशिकला पोचेपर्यंतचं अंतर हे जास्तीत जास्त दोन तास राहील, कारण हा semi high speed rail line आहे आणि त्याच्यामध्ये मूळ प्रकल्पामध्ये रेल्वेचं स्पीड दोनशे किलोमीटर प्रति तास एवढं होतं. आता त्याच्यामध्ये भविष्यामध्ये प्रति तास अडीचशे किलोमीटरपर्यंत वाढवण्याच्या दृष्टिकोनामधून तरतूद करण्यात आलेली होती. आज आपण पाहतोय की पुणे नाशिक महामार्गावर जी आज वाहतुकीची समस्या निर्माण झालेली आहे आणि त्याचं मूळ कारण चाकणची एम I D C, चाकणच्या M I D सीमध्ये येणारे जाणारे कंटेनर्स, मुंबईच्या बाजूने शिक्रापूरकडे जाणारे कंटेनर्स हे कारण होतं. आणि त्याच्यामुळं आज प्रवाशांना देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाहतुकीमध्ये अडचणी अडथळे निर्माण होत आहेत आणि मनस्तापसुद्धा त्या ठिकाणी होतो. या प्रकल्पामध्ये चोवीस स्थानकं होती, म्हणजे थांबे, आणि तेरा क्रॉसिंग स्टेशन होती, अकरा फ्लॅग स्टेशन होती.
आणि सुरुवातीला जसं शिवाजीरावांनी सांगितलं की या प्रकल्पाचा खर्च वाढत वाढत सोळा हजार कोटी रुपयाच्या आसपास तो त्या ठिकाणी जाऊन पोहोचला. आता आपल्या भागामध्ये एखादा प्रकल्प होतोय म्हटल्याच्या नंतर ज्या वेळेला आर्थिकदृष्ट्या हा प्रकल्प सुसाध्य होत नाही त्यावेळेला रेल्वे मंत्रालयाने भूमिका घेतली की आता इथून पुढं आम्ही आमच्या खर्चाने सगळे रेल्वे प्रकल्प करणार नाही, तर पन्नास टक्के वाटा हा रेल्वे मंत्रालय घालेल आणि पन्नास टक्क्याचा वाटा हा राज्य सरकारांनी घातला पाहिजे. मुंबईमध्ये अतिरेक्यांचा हल्ला झाल्यानंतर जयंतराव पाटील त्यावेळेला अर्थमंत्री होते आणि आर आर पाटील गृहमंत्री होते. आर आर पाटलांनी राजीनामा दिला गृहमंत्रीपदाचा आणि जयंतराव पाटलांना गृहमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करायची संधी मिळाली. आणि त्यावेळेला अर्थ विभागाची जबाबदारी माझ्यावर सोपवली गेली. साधारणतः आठ डिसेंबर दोन हजार आठ ते सहा नोव्हेंबर दोन हजार नऊ या कालावधीमध्ये मी अर्थमंत्री म्हणून राज्याचा काम केलेलं आहे. ज्या वेळेला मंत्रिमंडळामध्ये परळी आणि बीड हा प्रकल्पाला पन्नास टक्के रक्कम देण्याच्या संदर्भातला प्रस्ताव मंत्रिमंडळाच्या बैठकीत आला, त्यावेळेला माननीय अजितदादा आणि मी आम्ही दोघांनी देखील त्याच्यामध्ये पुणे नाशिक रेल्वे प्रकल्पाला देखील अशाच प्रकारचं पन्नास टक्के फंडिंग आपण केलं पाहिजे ही भूमिका घेतली. त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांनी मान्य केली आणि दोन बजेट मी मांडली. एक लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी अंतरिम बजेट मांडलं आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये निवडणुकीच्या नंतर अंतिम बजेट त्या ठिकाणी मांडलं. आणि त्यावेळेला अर्थमंत्री म्हणून भाषण करताना त्याच्यामध्ये या पुणे नाशिक रेल्वेच्या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये देखील सरकारच्या रेकॉर्डवर हा सगळा मुद्दा त्या ठिकाणी आणलेला.
मुळामध्ये हा प्रकल्प जो होता तो पुणे, हडपसर, आळंदी, चाकण, मंचर, नारायणगाव, संगमनेर, सिन्नर आणि नाशिक रोड असा हा प्रकल्प होता. पण आता ज्याचा उल्लेख शिवाजीरावांनी केला, आता नवीन रेल्वे मंत्र्यांनी जी एम आर टीचं कारण सांगून या प्रकल्पाचा मार्ग बदलण्याचं ठरवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पुणे, चाकण, अहिल्यानगर, शिर्डी, पुणतांबा, निंबळक आणि नाशिक रोड असा नवीन हा मार्ग निश्चित केलेला आहे. आणि त्याच्यामुळं आज हा प्रकल्प आपल्या भागातून दुसऱ्या भागामध्ये त्या ठिकाणी गेल्यानंतर आपल्याला या प्रकल्पापासून आणि या प्रकल्पाच्या माध्यमातून या परिसरामध्ये जी येणारी समृद्धी आहे, होणारी प्रगती आहे, त्या प्रगतीपासून वंचित त्या ठिकाणी राहावं लागणार. या प्रकल्पाच्या संदर्भामध्ये जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे डी पी आर तयार झालेला आहे, सबमिट झालेला आहे आणि तो जर पुढे गेला तर कायमचा आपल्याला या प्रकल्पापासून वंचित राहावं लागेल. आणि म्हणून कुठलाही पक्ष, कुठलंही राजकारण, कुठल्याही गोष्टी पुढे न आणता एकत्रितपणानं आपण सगळ्यांनी हा प्रकल्प आपल्या भागामध्ये कसा आला पाहिजे. मूळ प्रकल्पाचा जो डी पी आर होता किंवा आराखडा होता त्याच्याप्रमाणेच हा प्रकल्प झाला पाहिजे, जेणेकरून प्रवाशांची पण वाहतूक होईल, दोन तासात पुण्यावरून नाशिकलाही पोचता येईल आणि शेतीचा सुद्धा माल हा जलद गतीनं मार्केटपर्यंत कसा पोहोचेल ही गोष्ट त्याच्या आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. आणि म्हणून आपल्याला आज इथं बोलवलंय. आपण काय लगेच उद्या रस्त्यावर उतरून आंदोलन करणार आहे अशातला काय भाग नाही. तर याच्या संदर्भामध्ये राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांना विनंती करून भेट भेट घेऊन त्यांच्याबरोबर एक बैठक आपण त्याच्यामध्ये करू आणि ती बैठक झाल्याच्या नंतर त्यांना आपली ही जी रास्त मागणी आहे ही रास्त मागणी त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न करू. आणि त्याच्याच बरोबर दिल्लीचे जे रेल्वे मंत्री आहेत त्या रेल्वे मंत्र्यांना महाराष्ट्रातले काही खासदार, प्रभावी खासदार त्यांना घेऊन माननीय रेल्वे केंद्रीय रेल्वे मंत्री माननीय पंतप्रधान यांना भेटून आपली ही भूमिका त्यांच्यासमोर मांडायचं काम आपण आगामी काळामध्ये सगळेजण मिळून करूया. आणि हे सगळं केल्यानंतर जर आपल्याला त्याच्यामध्ये आवश्यक त्या गोष्टी जर उपलब्ध झाल्या नाही तर मग नंतर काय करायचं? मग आंदोलन हा एक मार्ग आहे, बाकीचे अनेक मार्ग आहेत, त्या मार्गांची अंमलबजावणी त्या ठिकाणी करून आपल्याला या प्रकल्पासाठी शेवटपर्यंत लढा द्यायचा आहे. कारण हा काही फक्त कोणाच्या प्रतिष्ठेसाठी नाही, तर या भागातून जाणारे पॅसेंजर, आज आपण पाहतो पुण्यापासून जर नाशिकला जायचं असेल तर किती तास आपल्याला लागतात. वाहतुकीमुळं काय झालंय, आज समृद्धी महामार्गामुळे किती जलद ट्रॅफिक झालेली आहे, पण आपल्याला सिन्नरलाच खाली उतरावं लागतं आणि सिन्नरपासून म्हणजे समजा नागपूरहून येताना किंवा मुंबईहून त्या मार्गाने येताना सिन्नरहून खाली उतरून आपल्याला इकडे यावं लागतं. आणि म्हणून ते करण्याच्या ऐवजी हा प्रकल्प पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळेजण एकत्रितपणाने प्रयत्न करू.
आपल्यालाही कोणाला काही म्हणणं मांडायचं असेल ते म्हणणं या ठिकाणी मला वाटतं आपण ऐकून घ्यावं.
पत्रकार पण बोलतील काय, पत्रकारांचे पण काही प्रश्न असतील.
आणि पत्रकारांचे काही प्रश्न असतील, शिवाजीराव त्याला उत्तर देतील, कारण माझ्यापेक्षा या प्रकल्पाबाबत जास्त अभ्यास त्यांचा आहे. त्यांनी लोकसभेमध्ये पंधरा वर्ष या प्रकल्पाच्या पाठीमागं काम केलेलं आहे आणि हा प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत आपण सांगतो त्याच मार्गाने झाला पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न आपण सगळेजण मिळून करू, एवढंच मी या निमित्तानं सांगतो. सगळ्यांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो.